हे आवाज कोणाचा? माननीय आपले नेते अर्जुनरावजी खोतकर साहेब, भास्कररावजी आंबेकर साहेब, अर्जुनजी खोतकर, लालाभाई, आपले
दोसाने साहेब, अमोल ठाकूर, गणेश फुके, विष्णू पाचफुले, संपर्क नेते पंडितदादा भुतेकर, मगरे साहेब, हरिभाऊ शिंदे, ज्येष्ठ नगरसेवक आपले गणेश सेठ राऊत, उपजिल्हा प्रमुख गणेशदादा सुपारकर, आपल्या महिला आघाडीचे नेत्या केवंडेताई, समोर उपस्थित असलेले सर्व Jalna शहरातील
अरे कोण आला रे, कोण आला?
पक्ष तिकीट वाटप करणार असल्यामुळे आपला कार्यहॉल आपण त्या फॉर्म समोर जोडायचा की आपण पक्षासोबत किती दिवसात आहे, आपण आपल्या प्रभागात किती लोकांच्या समस्या आपण सोडवल्या, किती लोक आपण शिवसेनेसोबत जोडू शकलो, विधानसभेमध्ये आपण कसं काम केलं, हा सर्व कार्यअहवाल आपल्या या इच्छुक फॉर्म सोबत जोडणं अत्यंत बंधनकारक आहे. म्हणून मी सर्वांना या बैठकीत
सेना, अल्पसंख्याक आघाडी, महिला आघाडी, सर्व इच्छुक इच्छुकाचे सर्व सन्माननीय सहकारी बंधू आणि भगिनी, मी आपल्या पहिल्या बैठकीमध्ये माननीय भास्करराव आंबेकरांचं मनापासून स्वागत करतो आणि आपल्या महापालिकेच्या विजयामध्ये सन्माननीय भास्करराव आंबेकरांचा सिंहाचा वाटा या ठिकाणी राहील हेही आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी मान्य करतो. त्यांच्या आगमनामुळं जनसामान्य माणसांच्या मनामध्ये एक वेगळ्या प्रकारचा विश्वास निर्माण झाला. मी काही लोकांच्या प्रतिक्रिया घेत होतो, जे मॉर्निंग वॉकला जातात, जे बाकी इतर ठिकाणी कट्ट्यावरती बसतात, सामान्यपणे फिरतात, त्यांचं म्हणणं असं होतं की बाबा खोतकर साहेबांनी छक्का मारला, आता सिक्स मारून टाकला. भास्करराव आंबेकरला आपल्याकडे घेतलं म्हटल्यानंतर एकदम पॉझिटिव्ह मेसेज ज्याला म्हणता येईल, हा पॉझिटिव्ह मेसेज या निवडणुकीच्या माध्यमातून लोकांमध्ये या ठिकाणी गेला आणि आता आपली घोडदौड कोणी रोखू शकत नाही. मला चिंता या गोष्टीची, मी तुम्हाला तातडीनं आज यासाठी बोलवलं, तुम्हाला तुमच्याशी काही गोष्टी बोलायच्या होत्या.
त्या गोष्टी निश्चितपणे मी आपल्याशी बोलेलच. एक गोष्ट भास्कररावजी बोलायची ती तुम्ही बोलून टाकली की या देशामध्ये कानाकोपऱ्यामध्ये पोहोचलेली काँग्रेस स्वतःच्याच हाताने कशी बर्बाद झाली हे चित्र आपण आपल्या डोळ्यासमोर बघितलेलं आहे. आणि मला या विषयाला धरून आपल्याशी बोलायचं. कोणत्याही पक्षामध्ये इच्छुकाची अधिकची संख्या असणं ते त्या पक्षाच्या मजबूतीचं लक्षण असं मानलं जातं. आज मी या ठिकाणी बघतो काही गोष्टी कानावरती येतात. एकदम जुना गट, नंतर आलेला मधला गट, नंतर आलेला नवीन गट, नंतर पुन्हा नवीन झालेले गट, अशा गटागटाच्या कहाण्या किंवा गोष्टी कानावर येतात तेव्हा माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला चिंता या ठिकाणी वाटायला लागते की आपण आपसामध्ये तर अशा पद्धतीनं वाटले जाणार नाहीत ना. मी एक गोष्ट स्पष्ट करतो, इथं कोणाचंही तिकीट आजच्या मितीला कन्फर्म नाही. फक्त महापौर पदाचा उमेदवार आपण जाहीर केला म्हणून विष्णूला म्हणू शकतो तो लढणार आहे. नाही तर राहुल हिवराळेचं तिकीट कन्फर्म आहे, नाही तर भास्कर आंबेकरचं तिकीट कन्फर्म आहे ना अर्जुन खोतकरचं तिकीट कन्फर्म आहे ना भोतेकरचं कन्फर्म आहे ना भाऊसाहेब घुगेचं कन्फर्म. त्यामुळे आता तिकिटाहून मेहरबानी करून मारामाऱ्या करू नका, वडाताण्या करू नका. तिकिटाहून कोणालाही आपसामध्ये एकमेकाला कुरघोडी करण्याचा प्रयत्न कोणीही जरी केला तर तो खपवून घेतला जाणार नाही, हा माझा तुम्हाला स्पष्टपणे इशारा आहे. आपलीच माणसं आपल्याच माणसाला जर बदनाम करायला लागली तर अजून कालावधी फार पुढे जायचं. मला एक गोष्ट जाणवते, तुम्हाला सांगितलं सभेला या, तुम्ही सभेला या. सभा फुल झाली पाहिजे, सभा फुल करून टाकता. तुम्ही बैठकीला या म्हटलं, बैठकीला येतात. या सर्व गोष्टी आहेत, परंतु तुम्ही ज्या पद्धतीनं विधानसभेची निवडणूक झाली भास्करराव, हे सर्व लोक विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रभागात पडलेले मत, या मतावर अंदाज ही लोक मंडळी बांधायला लागलेली आहे. आणि माझं इथं ऑब्जेक्शन आहे, विधानसभेला जे मतदान पडलं ते आकडे तुमच्या डोक्यामध्ये असतील तर तो तुम्ही फार मोठा गैरसमज, स्वतःची फसवणूक करता असं मला, मी तुम्हाला इन्करेज करत नाही मित्रांनो. तुम्ही स्वतःला फसवता असं मला या ठिकाणी वाटतं. एक प्रश्न तुम्हाला विचारतो, याद्या वाटप सुरू झालेल्या आहेत, प्रामाणिकपणे सांगा, हात वर करून कोणी कोणी याद्या आणल्या?
आता दिसत नाही ना मग मी दोघं तिघं उभं आहे ना.
सर्वांनी याद्या आणल्या? कुठून आणल्या याद्या?